नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे, यूट्यूबवरती कमेंट आलेली आहे की चौतीस साईज बोटनेक दाखवा, बॅक साईडलाही बोटनेक आणि फ्रंट साईडलाही बोटनेक. तर त्यात आपण त्यांनी प्रिन्सेस कटला कमेंट केलेली आहे की दोघंही साईडला बोटनेक हवा आहे. तर आज आपण back side front side boat neck cutting कशी करायची आणि किती इंच शोल्डर मुंडा घ्यायचा चौतीस साईजसाठी ते बघणार आहोत. तर इथं मी वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेला आहे. तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकार सर्व साईजचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत आणि पेपर पॅटर्नवरती सध्या ऑफर पण चालू आहे. ज्यांना कोणाला पेपर पॅटर्न हवे त्यांनी मी दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे. आपल्याकडे katori blouse, prince cut, four tucks boat neck, one tucks boat नेकमध्ये katori boat neck, prince cut boat neck, four tucks boat neck, Sabyasachi, three piece three P three piece princess cut हे सर्व प्रकाराचे पेपर पॅटर्न आपल्याकडे अवेलेबल आहेत. ज्यांना कुणाला हवे असेल त्यांनी मी दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे. पेपर पॅटर्न घेतल्यानंतर सर्व प्रकाराची माहिती दिली जाते, स्टिचिंग कशी करायची, कटिंग कशी करायची. तुम्हाला कुठल्याही प्रकाराच्या अडचणी आल्या तर तुम्ही कॉल करून मला विचारू शकता. तर इथं आपण वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेला आहे आणि आपले जे पेपर पॅटर्न आहेत ते वॉटरप्रूफ फॅब्रिकचे आहेत, खराब होत नाही, पाण्यात टाकलं तरी भिजत नाही, लाईफ टाईम टिकणारे आहेत. सर्वात आधी आपण उंची घेऊन घेऊयात. इथं मी एक रेष मारून घेतलेली आहे. तयार उंची पूर्ण माप नाही दिले त्यांनी, फक्त चौतीस size princess cut boat neck, back side boat neck, front side boat neck दाखवा म्हणून. तर मी इथं उंची तेरा इंच घेतलेली आहे, तयार तेरा इंच आहे. ज्यांना कोणाला चौतीस साईज शिवायची त्यांनी आपल्या ब्लाऊजवरून उंची घ्यायची आणि असे माप टाकायचे आहे. शोल्डरचं माप सात इंच शोल्डर घेतलेला आहे चौतीस साईजसाठी सात इंच, मुंडा घेतलेला आहे सात इंच. घडीचं माप घेऊयात, चौतीस साईज आहे, चौतीसचा चौथा भाग साडेआठ इंच आणि त्यात दीड इंच शिलाई मार्जिन. आणि तुम्ही जर नवीन शिकत असाल तर दोन इंच शिलाई मार्जिन आपल्याला घ्यायचं आहे. गळा रुंदी घ्यायची आपल्याला चार इंच, गळा उंची चार इंच. आता हा जो पार्ट आहे, हा जो भाग आहे हा मोठा आहे. समजा तुम्हाला जर तो कमी हवा असेल, हा जो भाग आहे हा कमी हवा असेल तर साडेचार इंच सुद्धा तुम्ही रुंदी घेऊ शकता. ठीक आहे.
अशा पद्धतीने जर हा भाग कमी हवा असेल, जो आपला खांद्यावरती येतो शोल्डरला, तो शोल्डर जर तुम्हाला लहान हवं असेल तर साडेचार इंच गळा रुंदी घेतली तरी चालते, पण साडेचार पेक्षा जास्त घेऊ शकत नाही. मी साडेचार इंच घेतलेली आहे. आकार देऊन घ्यायचा आहे. आकार आपल्याला अशा पद्धतीने पसरट द्यायचा आहे. असा जर तुम्ही आकार दिला तर ब्लाऊज व्यवस्थित बसणार नाही, पुढे चुन्या येतील, घोळ तयार होईल, व्यवस्थित बसत नाही, इथंही फुगा तयार होतो. म्हणून आपल्याला मी जसा हा आकार दिलेला आहे असा पसरट आकार द्यायचा आहे. तो आकार किती इंचावरून कॉर्नर पासून दिलाय तेही दाखवते. सव्वा दोन इंचावरून दिलेला आहे. जर साडेचार इंच रुंदी घेतली तर सव्वा दोन इंचावरून आहे आणि चार इंच रुंदी घेतली तर दोन इंचावरून आहे. बघू शकता तुम्ही, दोघही गळा रुंदीसाठी मी इथं मोजून दाखवलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला गळा रुंदी घ्यायची. मी अर्धा इंच इथं टीक करणार आहे. जर तुमच्या ब्लाऊजला काखेमध्ये फुगा येत असेल तर अर्धा इंच अशा पद्धतीने टीक करायचा आहे. दीड इंचावरून इथे आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे आपण आकार दिलेला आहे. आता काय करायचं आपल्याला अर्धा इंच मुंडा डाऊन करून घ्यायचा, म्हणजे मुंड्याच्या साईडला अर्धा इंच आपल्याला डाऊन करून घ्यायचे. मी इथे साडेचार इंच गळा रुंदी घेतली म्हणून साडेचार इंचपर्यंतच मी इथे टीक करून घेतलेला आहे. कंबर आहे तीस इंच, तीसचा चौथा भाग, एक इंच पाठीमागचा टक्स, दीड इंच शिलाई मार्जिन. कंबर तुम्ही तुमच्या ब्लाऊजवरून मोजून घ्यायचे, प्रत्येकाचं कंबर तीस इंच येईल असं नाही. तर इथं आपला हा पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. साडेतीन इंच आणि पाच इंच, साडेतीन इंच रुंदी घेतलेली आहे, पाच इंच उंची घेतलेली आहे. अशा पद्धतीने हा पाठीमागचा टक्स आहे. इथं आपली बॅक साईड टीक करून तयार झालेला आहे. तर आता आपण कटिंग करून घेऊयात. आपल्याकडे नऊवारी साडींचे सुद्धा पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. ज्यांना कुणाला हवे असतील, ज्यांना ऑर्डर करायचे असेल त्यांनी मी दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला हा पाठीमागचा भाग कट झालेला आहे. तर आता आपण पुढचा भाग कट करूयात.
पुढच्या साईडला जर हुकलूक पट्टी घ्यायची असेल तर अर्धा इंच सोडायचा आहे. आणि समजा तुम्हाला पाठीमागे हुकलूक पट्टी घ्यायची, जसं मी अर्धा इंच सोडलंय, मी तुम्हाला टिक करून दाखवते, हे अर्धा इंच आहे. असंच अर्धा इंच आपल्याला टिक करायचं आहे पाठीमागे जर हुकलूक पट्टी घ्यायची असेल. आणि हे अर्धा इंच सोडूनच आपल्याला सात इंच शोल्डर, सात इंच मुंडा, हे अर्धा इंच सोडून छातीचा चौथा भाग असा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. हे अर्धा इंच हुकलूक पट्टीसाठी असतं. गळा, शोल्डर, मुंडा, उंची आणि साईज हे सगळं आपण टिक करून घेतलेलं आहे. अर्धा इंच उंचीमध्ये आपल्याला वाढवायचं असतं. आता मुंड्याला शेप देऊन घ्यायचा आहे आपल्याला. पुढचा गळा आणि पाठीमागचा गळा बोटनेकमध्ये अगदी सेम असतो. टक्सची रुंदी आपल्याला हे अर्धा इंच सोडून मोजायचं आहे. साडेतीन इंच मी टक्सची रुंदी घेतलेली आहे. टक्सची उंची घेणार आहे दहा इंच आणि त्यात अर्धा इंच ॲड केलेला आहे, असं साडे दहा इंचावरती टिक केलेला आहे. अशा पद्धतीने आपण हा आकार दिलेला आहे. दीड इंच, तुम्हाला जास्त मोठा कप हवा असेल तर पावणे दोन इंच घेतलं तरीही चालतं. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा आकार द्यायचा आहे. आता इथं आपण दीड इंच घेतलेला आहे. हा जो भाग आहे हा कट होणार आहे मधला, तर काय होईल, साईडने आपल्याला अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडायला लागतं. तर त्यासाठी दीड इंच ऐवजी आपल्याला इथं दोन इंच वाढवायचे. पण ते कधी वाढवायचे, आधी कमरेचं माप टाकायचं आहे. कंबर आहे तीस इंच, दीड इंच शिलाई मार्जिन आणि इथून आपल्याला दोन इंच मोजून घ्यायचं आहे. इथं अर्धा इंच अशा पद्धतीने माप घ्यायचे. पुन्हा मी एकदा सांगते, इथून मी कमरेचा चौथा भाग घेतलेला आहे, दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. आता तुम्हाला वाटत असेल इथं एक्स्ट्रा कसं काय उरलं, कारण पाठीमागे आपण टक्सचा जो रुंदीचा भाग असतो तो एक इंच घेतलेला असतो, त्यासाठी हे पुढच्या भागात एक इंच शिल्लक राहतं. इथून पुढे आपल्याला जेवढं असेल तेवढं इथून पुढे मोजून घ्यायचे. जसं आपण दीड इंच इथं घेतलं तर दोन इंच मी एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर इथं आपला पुढचा भाग तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा कॉर्नर आणि हा कॉर्नर जॉईन करून घ्यायचा आहे. इथं पण हा कॉर्नर आणि हा कॉर्नर जॉईन करायचा आहे अशा प्रकारे. आणि ज्यांच्या ब्लाऊजला काखेच्या इथं चुनी येत असेल त्यांनी अशा पद्धतीने थोडं पाव इंचावरती डाऊन करून घ्यायचं आहे.
हा जो भाग आहे हा कट करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला कट करून दाखवते. तर इथं हा भाग कसा कट करायचा आहे अशा प्रकारे, इथून हा भाग असा. इथे आपले प्रिन्सेस कटचे दोघंही पार्ट तयार झालेले आहेत. तर आता आपण बाही कट करणार आहोत. पाठीमागचा भाग कट झालेला आहे, पुढचा पार्ट पण आपला कट झालेला आहे. बाहीचे मापही त्यांनी लिहिलेले नाही आणि ज्यांना कुणाला कमेंट करायचे आहे की ह्या मापाचं पेपर कटींग दाखवा किंवा तुम्हाला ज्या मापाचं कटींग हवंय किंवा ज्या प्रकाराचं हवंय त्यांनी नाव टाकायला विसरू नका. नाव टाकत जा, म्हणजे मला तुमचं नाव घेता येईल. आता बाहीची उंची मोजून घेऊयात. तयार मी सात इंच घेणार आहे, त्यात एक इंच वाढवलेला आहे म्हणजेच आठ इंच. माप आहे चौतीस साईज, चौतीसचा चौथा भाग साडेआठ इंच आणि अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आपण. आठ इंचाची बाही आहे, त्यासाठी आपण साडेतीन इंच खुल्या भागाकडून कमी करणार आहोत. दीड इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेला आहे, तर तिथं दीड इंचावरती टिक केलेला आहे. अशा पद्धतीने आपला बाहीचा आकार आला पाहिजे. जर तुमचा बाहीचा आकार परफेक्ट असेल तर तुमचं ब्लाऊज अगदी परफेक्ट बसेल, चुन्या येणार नाही, काखीमध्ये फुगा येणार नाही. दंडघेर तुम्हाला तुमच्या ब्लाऊजवरून मोजून घ्यायचा आहे. प्रत्येकाचा दंडघेर हा वेगवेगळा असतो. आणि याआधी मी बाहीचे माप जे आहेत ते दोन इंचापासून तर दहा इंच बाही कशी कट करायची किंवा एक इंचापासून दहा इंच बाहीचे माप कसे कट करायचे त्याचा चार्ट पण बनवलेला आहे आणि तो अपलोड केलेला आहे आणि व्हिडिओसुद्धा प्रत्येक बाहीचे बनवलेले आहेत. जर कुणी ते व्हिडिओ बघितले नसतील तर नक्की बघा, तुमचे बाहीचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातील. तर इथं आपली चौतीस साईजची ही सात इंच तयार बाही कटिंग झालेली आहे. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने पाठीमागे बोटनेक, पुढे बोटनेक, फ्रंटला पण बोटनेक, बॅक साईडला बोटनेक कटिंग कशी करायची प्रिन्सेस कटची ते बघितलेलं आहे. शोल्डर मुंड्याचे माप कसे आणि किती इंच टाकायचे तेही बघितलेलं आहे. बाही सात इंचाची बऱ्याचशा महिलांना कट करता येत नाही म्हणून मी ती बाही कट करून दाखवलेली आहे. तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर manjusha shivan class हे चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.